नमस्कार मैत्रिणींनो, आता आपण नाही ना
विमानासारखं होतं.
हो.
मनोकामना देवीचं दर्शन घेऊन पुन्हा रोपवेमध्ये बसलोय आणि आता आपण निघालोय खाली जाण्यासाठी.
परतीचा प्रवास चालू झालेला आहे.
परतीचा प्रवास चालू झालेला आहे.
परतीचा प्रवास रोपवे.
<laughs> चालू झालाय.
जय मनोकामना देवी.
त्यात जेवण पण आणता बघा.
हा, आणि आता आम्ही आमच्या परतीच्या प्रवासासाठी
जेवण आणलंय, जेवण त्याच्यात.
हा.
बसमध्ये बसण्यासाठी चाललो आहे.
आणि इथून आता आपल्याला कुठे जायचंय?
आणि इथून आपण आता पशुपतीनाथ काठमांडूला चाललोय आता.
पशुपतीनाथ काठमांडू.
काठमांडू.
पशुपतीनाथ. हो.
रस्ता बघा ना कसा दिसतो
काठमांडूला मुक्काम.
अच्छा अच्छा.
सगळा.
हा मग.
हे घे, हे.
ये छोरा, ये देखो, ये छोरा नहीं आ रहा है.
ते
<laughs> ये जरा छोरा.
घ्या इथून, धरा तुमच्याकडे, इकडचा काढा.
पर थकलं छोर.
थकलं म्हणजे दर ट्रिप आलाय मी.
हा.
नंतर आम्ही इकडचं काढतो, तुम्ही तिकडचे.
प्रत्येक ट्रिप दुसरा टाइम इथं.
माझा पण काढ.
हो.
दुसरा टाइम आहे माझा.
आलं ना?
खूप छान असं दर्शन झालेलं आहे.
रस्ते बघा किती छान दिसत आहे त्याच्यामध्ये वरून.
अयो, खूप मस्त दिसतंय खरोखर ग, किती सुंदर दिसतंय ते रस्ते, मस्त वाटतंय एकदम.
हा, बोला मॅडम.
खूप छान दर्शन झालं, अगदी भरभरून देवीचं असं बघितलं रूप तिचं.
मनस
अगदी छोटीशी मूर्ती आहे पण आहे ना अजिबात असं ढकलं ढकली नाही, काय नाही. आपल्याला गोत्र विचारतात ते आणि नाव विचारतात बस. आणि त्यांना सांगितलं आम्ही मुंबईवरून आलोय, अगदी सावकाश. आणि त्यांनी मग आम्हाला आहे ना प्रसादाची पुडी दिली आणि ते हळद कुंकू देवीचं ओटीचं सामान पण त्यांनी दिलं.
देवीचं ओटीचं सामान.
म्हणजे रिस्पेक्ट, एवढं बाहेरून आले ते रिस्पेक्ट, असं ढकला ढकली अजिबात नाही का बाबा चला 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 हे नाही. म्हणजे खूप छान असं मनोकामना देवीचं दर्शन मिळालं ना. म्हणजे एवढं आपल्या जसं मी आपल्या इकडे बघते ना काही काही ठिकाणी किती ढकलतायत नुसतं, तसं नाही, एकदम चांगलं व्यवस्थित दर्शन झालं.
हम्म.
हेच मला सांगायचं होतं. असंच दर्शन आहे ना आपल्या इकडं पण असंच सगळं होते, फक्त व्हायलाच पाहिजे.
व्हायला पाहिजे भारतामध्ये.
हा, म्हणजे एवढं लांबून प्रवास, एवढं लांबून येतात, जसं साईबाबांना आपण जातो हे करतो, नाही तर पैसे वगैरे काय नाही टाकले. आता मी ओटीचं सामान घेतलेलं म्हणून ओटी ठेवली, पण त्या लोकांनी परत आपल्याला तर तो नारळ तसाच दिला. आणि जे काय घेत त्यांनी त्याच्यातून मी 10 रुपये ठेवलेले ते सुद्धा त्यांनी घेतले नाही. ते पण ओटीतले मी आपले पेटीत चल बाबा दिले तेवढे 10 रुपये टाकले.
हा,
म्हणजे असं काय असं लुटालूट काहीच नाही, शांततेत आणि छान दर्शन झालंय. असं मस्त बरं वाटलं मला. आता इथून आता काठमांडूला जातोय पशुपतीनाथला, बघूया आता तिथे.
छानच वाटलंय.
तिथे पण गर्दी बोलतात खूप आज रात्री. आता आता आम्ही जेवण करणार आणि निघणार, म्हणजे रात्रीपर्यंत पोहोचू.
तरी तासाभरात दर्शन होईल तिथं ते पण म्हटले.
चालेल. तुझं कसं दर्शन झालंय?
चालू आहे, चालू आहे इकडचे ह्याच्यातून.
हो, तुम्हीच बोला.
ए विशाल, तुझं कसं दर्शन झालं?
चांगलं झालं.
चांगलं झालं.
चांगलं झालं.
फार छान दर्शन
एक
छान छान झालं,
झालं,
तासच भरायला लागलं.
छान दर्शन झालं,
चांगलं झालं.
व्यवस्थित झालं.
मस्त झालं खरोखर.
छान.
गर्दी नाही, ढकला ढकली नाही, काही नाही.
हा, काय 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 नाही. संगीता, तुला बरं वाटलं ना ग?
एकदम छान वाटलं म्हणजे.
मस्त वाटलंय ना? म्हणजे आपण इथे एवढं लांबून आलो त्याचं सार्थक झालं असं
खरंच खूप
सार्थक झालं.
वाटतं.
हा,
छान झालं.
हा
खूपच छान.
मुळातच म्हणजे एवढ्या डोंगरावरती पहाडांमध्ये असलेली ही देवी आपण ऐकलं पण नव्हतं तिचं नाव, पण ती आपल्याला बघायला मिळाली.
हा. हम्म. हा, मिळाली.
आणि मेन म्हणजे तिचं रूप काय आहे ते पण आपल्याला पाहायला मिळालं.
त्याला मिळाली. हा,
ते खूप आनंदाचं आहे. आणि तिथे येऊन खरंच शांतता वाटली. सगळे पहाडामधूनच रस्ता जातोय, कुठं काहीच दिसत नाही.
रस्ता हा दिसत नाही, बरोबर.
सुंदर आणि निसर्गाचा आनंदही घेतोय आणि देवाचा म्हणजे आत्मिक भाव पण.
आणि आणि थंडगार थंडगार स्वच्छ हवा,
स्वच्छ हवा, प्रदूषण नाही,
फ्रेश हवा एकदम.
हा.
मस्त आहे इथं सगळं.
थंड थंड असं वाटत नाही ना उन्हाळा आहे, आपल्याला उन्हाळा काही
नाही.
बिलकुल नाही, बिलकुल नाही.
जाणवलंच नाही. असं वाटतं आपण थंडीतूनच आहे आलेलो आहे असं असं म्हणजे खूप छान आहे.
थंडीतूनच वाटत.
थंडीच्या मोसम मध्ये असं वाटतं आपल्याला.
तर बघा तर मैत्रिणींना, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
बिलकुल
<laughs> धन्यवाद. आता
चाललोय आपण परतीच्या रस्त्यावर.
परतीच्या प्रवासाला. आता हे बघा इकडे सगळं गाड्या, हेच घर कसे घरातून कसं सामान आणत असेल काय माहिती बाबा, कसे
छोटे छोटे रस्ते
हो ना.
लोक राहत आहेत,
आहेत बघा ना, बघा, छोटे छोटे रस्ते आहेत.
हा, मग ते
या साईडला पण बघा ना, छोटे लास्ट पर्यंत दिसतंय बघ, खालून येतात ते.
वर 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 वर. हो.
हे बघ ना, खालून येतात पूर्ण.
खालून येतात.
हो, दिसत ना, दिसत.
हो, मग तेच ना.
पूर्ण रस्ते आहेत. ही घर दाख, ही घर, हे बघ घर.
त्यांना ताकद पण असते तेवढी, म्हणून हे शेर्पा
सकाळी घेतला
सगळ्यांचे
लोक आहे ना,
ब्लॉग मध्ये.
एकच निळे पत्रे है ना सगळे.
हो, निळेटी.
बहादूर बहादूर नावाप्रमाणेच बहादूर
बहादूर थापा.
बहादूर आणि थापा.
थापा आहेत, थापा आहेत.
थापा.
हां, चला तर मैत्रिणींनो,
गाई नाही दिसल्या ना मला.
नाही, इकडे नाही, जनावर कमी आहेत.
धन्यवाद.
खायला आहे त्यांना.